India star news nine Marathi, Maharashtra, Ausa. सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद औसा दोन हजार पंचवीसचे बिगुल एकंदरीत वाजलेलं आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून महाविकास आघाडीचे उमेदवार मंजुषाताई माडजे या नगराध्यक्षपदासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याचबरोबर काँग्रेसचे उमेदवार शेख तमन्ना खाजा नवाबुद्दीन नईमुद्दीन जहागीरदार अनिस या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरामधून आपली उमेदवारी लढवत आहेत. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मंजुषाताई माडजे या ठिकाणी नेमकं नागरिकाच्या कुठल्या समस्या घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहेत, नेमकं आपण जाणून घेऊयात मंजुषाताई यांच्याकडून. काय सांगाल ताई?
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंजुषा रुपेश माडजे. मी नगराध्यक्षपदाची महाविकास आघाडीची उमेदवार आहे आणि माझं चिन्ह आहे मशाल. आज मी कालपासून एकंदर सगळीकडे फिरत आहे, पूर्वीपासूनच फिरते, पण डोर टू डोर जेव्हा प्रचार करते तेव्हा पूर्ण समाजामध्ये किंवा प्रत्येक प्रभागामधील नागरिकामध्ये एक नाराजगी आहे, एक उदासीनता आहे की इतके वर्ष आम्ही मतदान केलं आहे, पण ते कशासाठी केलं, का केलं, ह्याचं त्यांना अजून उत्तर मिळालेलं नाही. <clears throat> पंचवीस तीस वर्षापासून ज्या घराकडे मक्तेदारीसारखी ही नगरपालिका घाण ठेवल्यासारखी पडलेली आहे, ती आपल्याला आता मुक्त करायची आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून. आजपर्यंत या बेसिक गावामध्ये, गावच आहे हे, शहर व्हायचं आणखीन ह्याला वाट बघत आहे. तर गटारी असतील किंवा रस्ते असतील किंवा स्वच्छतेचे प्रश्न असतील आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे पाणी, की आज इथं दोन दोन पाणी पुरवठा योजना झाल्या तरी आज इथं नळाला पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं आणि त्याचीही काही गॅरंटी नसते की आज पाणी येईल म्हणून. माझा औसेकर हा पाण्यासाठी दारोदार भटकत असतो, पण जे इथं निवडून आलेले आहेत प्रस्थापित पूर्वीपासून, त्यांच्या घरातली महिला कधी पाण्यासाठी कुठं तुम्हाला परेशान झालेली दिसली आहे का? कुठं दिसलेली आहे का? जशी माझी सामान्य महिला पाण्यासाठी वनवन भटकत असते. और लाईट ये जो है की साऱ्या प्रभागामध्ये आज मी अकरामध्ये फिरले, काल मी दहामध्ये फिरले, आता नऊमध्ये, चारमध्ये पुढं जात आहे. तर या सगळीकडच्या कुठंही बेसिक सुविधा, मूलभूत सुविधा ज्याच्यासाठी ही सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक असते, तर त्या सुविधांचं कुठंही फलपूर्ती झालेली नाही. त्यामुळं आज आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की मोडचा, की तिथं मोकळा श्वास जो नाहीच आहे, की आज तुम्ही गेलात तर तिथं तुम्हाला ॲक्सिडेंट झालेले दिसतील, काही दिवसांपूर्वी जीव गेलेले दिसतील, त्यांनी त्यांच्या रहदारीमुळे, त्या वाहतूक कोंडीमुळे जीव गेलेले दिसत आहेत. आजही तिथं माणूस उभारू शकत नाही. तिथं उभारलं तर तो घरी जाईल का ह्याची त्याला गॅरंटी नसते, कारण कुठलंही वाहन येईल आणि ठोकरेल. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो वाहतूक कोंडी फोडायचा.
त्यामुळे सर्व माझ्या मतदारांना आवाहन आहे माझं आणि नम्र विनंती आहे औसावासियांनी की यावेळेस फक्त आणि फक्त मशालीला जास्तीत जास्त भरघोस मतदान करून अध्यक्षाचे उमेदवार निवडून आणायचं आहे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेस आय आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार जे आहेत त्यांची चिन्ह आहेत हाताचा पंजा आणि तुतारी वाजवणारा माणूस. तर या तिन्ही पक्षांना सर्व औसावासियांनी निवडून आणावे असं मी त्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद.
एकंदरीतच प्रभाग क्रमांक अकरामधील समस्या संदर्भात येथील प्रभाग क्रमांक अकराच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी या ठिकाणी नागरिकाच्या जी समस्या आहेत त्या या अध्यक्षपद या ठिकाणी नगरसेवक सर्व निवडून आल्यानंतर ह्या प्रभाग क्रमांक अकरामध्ये सर्व समस्या मात करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी ह्या ठिकाणचे नगरसेवक व नगराध्यक्ष करणार आहेत. India star news nine Marathi, Maharashtra, Ausa.